मी मंदिरामध्ये होतो, तर काही ज्वलंत प्रश्न मला विचारले गेले आणि त्या ज्वलंत प्रश्नाचं उत्तर म्हटलं आज द्यावं. मागच्या जसं तुळशी लग्न झालं, तुळशी लग्नापासून हे प्रश्न जास्त विचारण्यात आले <clears throat> आणि मग काय उत्तर द्यावं काय नाही असे बरेच प्रश्न दोन परिवार आले होते, चिंताग्रस्त होते, विशेष करून मुलांच्या बाबतीत. तर त्याने एक प्रश्न विचारला होता की महाराज, लग्न का जमत नाही, लग्न न होण्याचे कारणं काय आहेत? आणि मग ते बिचारे बऱ्याच ठिकाणी जाऊन आले, देवधर्म केला त्याने, दानधर्म केलं, शांती केली, उपासना केली, अजून बरंच काही जेवढं करायचं तेवढं केलं. लग्न न होण्याचे कारण मला सांगा. आणि मग त्यांना मी माझ्या पद्धतीने जेवढं मला सांगता आलं तेवढं मी सांगितलं. तर त्यावेळेस मला असं वाटलं की समाजामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे की लग्न न होण्याचे कारणं काय, तर हे सगळं शोधल्यानंतर काही कारणं समोर आले. आणि मंदिरामध्ये राहताना आज 17-18 वर्षामध्ये राहताना बरेच फॅमिली भेटल्या, तर त्या लोकांच्या प्रश्नातून पण काही प्रश्न काढले आणि त्याच्यावर ह्याचं प्रवचन आहे. ते म्हणतात ना, आता आमचे तर लग्न झाले, हां आता आमचे काय आहे, आमच्या मुलाचे बी लग्न झाले, आम्हाला काय विषय. पण हे जेव्हा तुम्ही समाजात वावरता आणि समाजामध्ये जी भीषण परिस्थिती आहे तर त्यावेळेस तुम्हाला समाजाला एक गायडन्स करण्यासाठी हे मुद्दे खूप महत्त्वाचे असते. आणि म्हणून अध्यात्म करताना भौतिक स्थिरता असेल तर अध्यात्म चांगलं होईल. एक मन म्हटलं जाते ना, भुके पेटसे भजन नाही होय गोपाला येले तरी कंठी माळा. जर उपाशी पोट असेल तर भजन नाही होत. अन्न जर गेलं, आता ती मूर्खाची संकल्पना आहे, भुके पेटसे भजन नाही होय गोपाला येले तरी कंठी, भजन न करण्याचे ते कारण आहे. पण महत्त्वाचा मुद्दा आहे की लोक कारण धुंडत असतात. म्हणून प्रत्येक गोष्ट आपल्या जीवनामध्ये तेवढी महत्त्वाची आहे. जर तिला महत्त्व दिलं तर, आणि नाही दिलं तर तेवढी महत्त्वाची पण नसते. पण विशेष करून एक समाज रचना आपल्या वैदिक परंपरेमध्ये दिलेली की ब्रह्मचार्य, ग्रस्त, वानप्रस्थ आणि संन्यासी. आणि ह्या तिन्ही आश्रमाला पोषण करणारा जो तत्व आहे ते म्हणजे ग्रस्त आश्रम. तर ह्या ग्रस्त आश्रममध्ये सुरुवातच अशी होतीये की लग्न न होण्याचे कारण काय. आणि मग गावात गेले की पोरांना म्हातारे लोक म्हणतात, अरे तुमच्या वयात आम्हाला 2-2 पोरं होते, तुम्ही काय असं सांडासारखं फिरतात. आता जसं मला ते गावात बिचारे घेणं देणं टोमणं मारतात, किंवा तूच निकम्मा आहे, किंवा मित्रामध्ये आल्यानंतर तुला लग्नाचं काय महत्त्व माहीत असेल. तर बऱ्याच ठिकाणी त्यांना सामाजिक, पारिवारिक आणि घरातले काही असतात ना, कधी लग्न करशील, कधी करशील, अरे तू किती करून खुश आहे त्याला करायला होतो तू, पण कधी करशील. म्हणजे त्याला एवढं इरिटेट आणि एवढं परेशान केलं जातंय. आणि मग हे पोरं वैतागून केरळमध्ये काय झालं माहिती आहे का, एक आता सर्वे झाला 2 वर्षापासून, जे बिना लग्नाचे पोरं आहेत ना त्यांना धरून नेऊ राहिलेत. का बरं? कारण सगळ्यात जास्त गुन्हेगारी बिना लग्नाच्या पोरांचे करू राहिले, चोऱ्या करणं, माऱ्या करणं.
कारण कामधंदे नाहीत, काय नाही. मग ह्या सगळ्या गोष्टीचा आता मध्यंतरी सांगली, सातारा येऊन पुण्यामध्ये काही मुलांना बिना लग्नाचे जे मुलं त्यांनी आंदोलन केलं, घोड्यावर नाही का सजून धजून गेले जिल्हा अधिकाऱ्याला आणि त्यांना निवेदन दिलं. काय निवेदन दिलं की आम्हाला मुली द्या. आता तो जिल्हाधिकारी आणून कुठून देईल लग्न मुली? येऊन इथपर्यंत हरियाणामध्ये सुद्धा नेत्यांना धरलं, तुम्हाला मतदान पाहिजे असेल तर आमचं पहिले लग्न लावून द्या, तरच आम्ही तुम्हाला मतदान देतोय. आता हरियाणामध्ये इलेक्शन झालं ना, त्याच्यामध्ये नेता लोक म्हणले हा आम्ही देऊ तुम्हाला आश्वासन, कारण की मतदान पाहिजे ना. आणि एकदा मतदान झाल्यानंतर काय गायब. आता एक मनुष्य भेटला होता, मी पेट्रोल पंपवर होता, तो पेट्रोल भरता भरता त्याचं वय 42 झालं. तुम्हाला साहब पेट्रोल भरलं, मैंने एक समस्या है. क्या समस्या है? मेरा शादी नहीं हो रहा और बड़े नेता है मेरे की शादी करा दो ना मेरा. हाँ देखेंगे देखेंगे करेंगे, आप पेट्रोल भर लो. त्याचा चेहरा बघण्यासारखा तो व्हिडिओ व्हायरल झाला होता. म्हणजे सांगण्याचा मुद्दा, एवढं भीषण वातावरण झालेलं आहे आणि ही संरचना होण्याचं याचे मागचे मुख्य कारण काय आज ते पाहूया. पहिली गोष्ट, याला 15-20 वर्षापूर्वी ज्या काही आपल्या पूर्वजांना चुका केल्या, जे भूतकाळात केलं ते वर्तमान भोगावं लागणार आणि जे वर्तमान काळात करणार आहेत ते भविष्यामध्ये भोगावं लागणार आहे. तर 15-20 वर्षापूर्वी असं लोकांमध्ये टेंडन्सी होती भ्रूण हत्येची, विशेष करून मुलींच्या बाबतीत. त्या टायमाला मुलगी ही बर्डन म्हणून वाटायची आणि तिचं मुख्य कारण काय की त्या टायमाला लग्नाला एवढे हुंडे द्यायचे, कारण की पोरांची कमी होती आणि पोरी जास्त होत्या आणि त्या मुलींच्या हुंड्यासाठी सगळं आपलं लावून सुद्धा लग्न सक्सेस होईल का नाही एवढी गॅरंटी नव्हती. दुसरं तिचं शिक्षण, आणि तिसरी गोष्ट म्हणजे प्रत्येकाला वाटायचं आमच्या घरामध्ये वंशाचा दिवा, असे कोणते दिवे लावणार आहेत पोरं की त्या पोरांना, म्हणून मुलींची गर्भहत्या जास्त झाली त्या टायमाला. आता जे मुलं लग्नाला आले ते 15-20 वर्षापूर्वी त्यांच्या आईवडिलांनी किंवा समाजाच्या लोकांनी ज्या चुका केल्या त्याचे दुष्परिणाम आता भोगावे लागतात. याचं मुख्य कारण दोनच पाहायला गेले डीप अभ्यास केल्यानंतर, एक तर लग्नाच्या खर्चापायी किंवा भविष्यामध्ये येणारे दुष्परिणाम, आणि दुसरं वंशाच्या दिव्याच्या नावाखाली गर्भपात खूप झालाय मुलींना. आणि म्हणून त्या काळामुळे जर पाहायला गेलं तर ते चुकीच्या 15-20 वर्षाचा परिणाम झालं की आज मुलांचं आणि मुलीचं प्रत्येक 1000 मुलामागे केवळ 850 ते 900 मुली आहेत. किती? 850 ते 900 मुली आहेत. आणि ते बी सगळ्यात महत्त्वाचं, आज प्रत्येक गावात जाताना ते 15 ते 20 पोरं 35 क्रॉस झाले, 40 क्रॉस झाले आणि ब्राह्मणाकडे जाऊन सांगतात जाऊन शांती कर. आता माझ्या गावातले आणि माझ्या मामाच्या गावातले मागच्या 2 वर्षामध्ये कमीत कमी 200 लोक येऊन गेलेत, 150 175 वास्तू करण्या आपले सॉरी शांती करण्यासाठी, नारायण नागबळी शांती करण्यासाठी टेम्पोचे टेरम भरून मला फोन करतात, अरे कोणी ओळखीचे का? हो हाय येऊन जा. आणि तो ब्राह्मण बी खुश, प्रभूजी तुम्ही कधी नाशे आले त्र्यंबकेश्वरला तर तुमचं दर्शन करवतो का, एवढे कस्टमर त्याला भेटतात.
म्हणजे सांगायचं काय झालं इथं की हे झालेले. दुसरं कारण, हे तर पहिलं कारण. दुसरं, अपेक्षा खूप वाढलेल्या आहेत मुलींच्या आणि मुलांच्या बी. एवढ्या भयंकर अपेक्षा वाढलेल्या आहेत. तुम्हाला विश्वास आहे ना, 2 वर्षापूर्वी एक चांदवडचं मायलेकी आल्या होत्या. मुलगी MTech MBA झाली होती. झाल्यानंतर आले, असे कधी येत नव्हते, कधी मध्ये आता मंदिरात दर्शनाला जास्त गर्दी वाढ लागले. तर मला बी नवल झालं की बा ह्या फॅमिलीला मी खूप टाईम द्यायचो, पण आजकाल मायलेकीचं खूपच रविवारी बुधवारी म्हणले प्रभूजी एक दिवस तुम्हाला भेटायचं. म्हणलं या भेटा. म्हणले प्रभूजी काम आहे तुमच्याकडे, कारण तुम्ही ग्रस्त भक्तामध्ये प्रचार करता. म्हणलं हो माताजी, आपल्या आता नाव घेत नाही त्यांचं, कारण ते करा तेच प्रवचन पण ऐकतच असतं माझे. म्हटले प्रभूजी माझ्या मुलीचा एक मुलगा, मुलीसाठी मुलगा बघा ना, धार्मिक पाहिजे. मला अच्छा, दिसायला सुंदर पाहिजे, त्याचा पगार कमीत कमी 50-60 हजाराच्या पुढे असेल तर खूपच चांगलं, त्याला एक 4 व्हीलर पाहिजे, 3 BHKचं घर आहे, बाकी काय आमची जास्त अपेक्षा नाही, काही एवढी अपेक्षा नाही. मग म्हटलं ठीक आहे. म्हणलं काय गं ताई तुला काय अपेक्षा आहे? म्हणे प्रभूजी माझी काही जास्त अपेक्षा नाही, त्यांना मला समजून घेतलं पाहिजे, त्यांना ॲडजस्ट केलं पाहिजे, कॉम्प्रोमाइज केलं पाहिजे. आणि सगळ्यात ती वाक्य म्हटली, घरात डस्टबिन किंवा भंगार नको. मला काही कळालं नाही भंगार आणि डस्टबिन. मग ते म्हणले म्हाताऱ्या लोकांना डस्टबिन आणि भंगार वापरलं तिनं. मी तिच्या आईकडे म्हटलं का हो तुमच्या आईला मुलीला हेच संस्कार दिले? नाही, माझी मुलगी स्पष्ट बोलते प्रभूजी. म्हणलं हेच वाक्य जेव्हा आहे माझ्याकडे एक मुलगी आहे, आपलं मुलगा आहे, पण मुलाची एकच आट आहे, मुलीला आईबाप नको आहे, मी द्यायला तयार आहे, आपलं लग्न करायला तयार आहे, पण मुलीचे आईबाप नको. म्हणलं जसं तुमची मुलगी म्हणतीये, तुम्ही काय संस्कार दिलेले आहेत? डस्टबिन तुम्ही होणार नाही का? डस्टबिन, भांगार, फर्निचर होणार नाही का? होणारच आहे तुम्ही पण, पण तुमची मुलगी स्पष्ट बोलतीये. आणि मग मी त्याला दुसरा प्रश्न विचारला, म्हणलं काय गं लग्न झाल्यानंतर फर्स्ट प्रायोरिटी काय असेल? माझं करिअर आणि मी आणि माझा नवरा, बाकी मला काही घेणे देणे नाही. सासू सासरे असावे पण फोटोपुरते असावे. हे मी काही हवेत गोळ्या मारत नाही, मंदिरातल्या ह्या घटना येतात, येऊन बोलतात. म्हणजे आपण कोणता समाजात चाललो, अपेक्षा काय ठेवतात लोक. आणि तुम्ही विचार करता लग्न होत नाही, लग्न का? तर त्याचं पहिलं हे तर अपेक्षा आहे. आणि दुसरं म्हणजे सरकारी नोकरीवाला. अरे गव्हर्नमेंटला नोकऱ्याच नाही देऊन ते बिचारे देतील कुठून? परेशान आहेत लोक. स्पर्धा परीक्षेचे IPS IAS अधिकारी झाले, त्यांना अजून जॉईनिंग झालं. आमच्याकडे भक्त आहे, फूड कमिशनर होऊन 5 वर्ष झाले, अजून त्याला जॉईनिंग नाही आहे, क्लर्क नाही, महानगर सगळीकडे प्रॉब्लेम्स आहे ना सरकारी नोकरीचा. बरं ही शेतकऱ्याची, बाप तिचा शेतकरी आहे, पण त्याला असं वाटतं की माझी पोरगी सरकारी नोकरी, आणि तुझा पोरगा कोणता दिवे लावतो?
तो आपल्या शेतामध्ये काम करतो. पण दोघांमध्ये मुलांपेक्षा आईबापांच्या अपेक्षा एवढ्या वाढलेल्या आहेत की तुम्ही कल्पना नाही करू शकत. आणि त्याला दोन्ही कारणीभूत आहेत, मुलं पण कारणीभूत आहेत, मुली पण आहेत. मुलींची अपेक्षा काय असते, मुलगा सरकारी नोकरी असायला पाहिजे, दिसायला सुंदर पाहिजे, तो टाकला नसावा, गोरा गोमटा असायला पाहिजे, त्याची हाईट 2 इंच कमी, इंच 1-2 इंच कमी झालं तरी चालत नाही. रूपानं नाही एकदम गोरा पाहिजे, चिट्टा पाहिजे, स्वभावानं मला समजून घेणारा पाहिजे, तू मेला तरी चालेल पण मला स्वभाव समजून घेतला पाहिजे. तर ती आई काय म्हटली माहिती आहे प्रभूजी, त्यानं भक्ती केली तरी चालेल, पण माझ्या मुलीला आठवड्यातून 3 वेळा नाही का एकदा पिक्चरला जावं लागतं बरं, ती काम करते ना हो, मग एकदा हॉटेलला काम घरचं खायला हॉटेलला जावं लागतंय, आणि महिन्यातून 2-3 महिन्यातून जर वेकेन्सी काढलं तर कुठं फिरायला नेलं तर बरं होईल बाबा, पाहुण्याची एवढं का त्याच्यात आहे, मला काय त्याच्यात बाबा, तू कशाला तोंड घालती, तिला काय करायचं करू दे ना. मुद्दा सांगण्याचा की सरकारी नोकरी पाहिजे, दुसरं घर चांगलं पाहिजे, तिसरी गोष्ट काय पाहिजे, सुखसुविधा पाहिजे. त्या सुखसुविधाबरोबर नाही का ह्या अपेक्षा घेऊन टाकतात. आणि मुली मुलांचं काय झालं, ATM नाव झालंय माहिती आहे का मुलीला, एनी टाईम मनी त्याला म्हणतात ATM. बरं, मुलींच्या जेवढ्या अपेक्षा आहेत, मुलींच्या आणखीन भरपूर अपेक्षा आहेत, पण मुलांच्या बी तेवढ्याच अपेक्षा आहे. मुलगी नाही का दिसायला खूप सुंदर पाहिजे, श्रद्धा कपूर किंवा आणखीन कोणत्या कोणत्या हिरोईन, आता मला माहीत नाही लेटेस्टमध्ये काय असेल त्या, ज्या असेल वर्षा उसगावकर किंवा अजून दिया मिर्जा, हां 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 अशा ज्या काय मध्यंतरी माहीत नाही बाबा, अशा अशा हिरोईन पाहिजे दिसायला नाही का. पुन्हा इथपर्यंत पोरं सांगतात की मुलगीचं रूप कसं पाहिजे, तिचं फिगर कसं पाहिजे, कान कसे पाहिजे, डोळे कसे पाहिजे, त्याच्यानंतर ती एज्युकेटेड माझ्या इतकीच पाहिजे. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. पण याच्या करता करता मागच्या आठवड्यामध्ये एक पोरानं 35 पोरी पाहिल्या, 35 वरे पोरी पाहिल्यानंतर सुद्धा त्याला पसंत नाही आली. तो आमचा जो काउन्सिलर होता तो वैतागला, तो म्हटला एक काम कर, थांब जरा, तुझ्यासाठी एक ब्रह्माजीला फोन करतो आणि सांगतो तुझ्यासाठी एक मॉडेल बनव, काय तुझ्यासाठी एक चांगलं मॉडेल बनव. अरे तू आता 35-36चा झाला आणि तू काय अपेक्षा ठेवतोय? म्हणजे <laughs> तर काय झालं माहिती आहे का, अपेक्षेच्या 4 गोष्टी झालेल्या. एक म्हणजे उंची एवढीच पाहिजे, 2 इंच कमी जास्त. मला एक जण म्हटलं माझी बायको 1 इंच मोठी आहे, मला का तुला शोरूमला लावायचं का तिला, का डोक्यावर घ्यायचं, राहू दे ना 1 इंच मोठी, माझ्याच घरात, दुसरीकडे जाण्याची गरज नाही. अरे 1 इंचानं मोठं काय. मी एक नेहमी सांगत असतो की स्वभावापेक्षा प्रभावापेक्षा स्वभाव असणं महत्वाचं आहे. प्रभाव येत राहीन जात राहीन, पण स्वभाव तुमच्या कायमस्वरूपी आहे. पहिले रूप, दुसरं गुण, तिसरं वय. वयाचं पण नाही का शास्त्रानुसार 7-8 वर्ष, मुलीचं 7-8 वर्ष कमी असले तरी चालेल, मुलांचं तेवढं चालतं. पण आजकाल आता लेटेस्टमध्ये कालच हे मागच्या 2-4 दिवसामध्ये आम्हाला एवढ्या घटना ऐकलं की ती मुलगी म्हणली पोरगा माझ्यापेक्षा 1.25 महिन्यानं मोठा, मी लग्न करणार नाही. किती? 1.25 महिन्यानं मोठा आहे, माझ्याच वयाचा, माझ्याच उंचीचा, माझ्याच रूपासारखा पाहिजे. अरे या जगामध्ये परफेक्ट कोणीच नाही. परफेक्ट एकच गोष्ट आहे, चपलाचा जोड, 8 नंबर, 9 नंबर, 10 नंबर. त्याच्यात हाईट अशी, तर पोरगा म्हणलं लय जाडी आहे. म्हणलं तू आज जाडी बघतोयस, उद्या लग्न झाल्यानंतर काय ती बारीक राहणार आहे? ती जाडी होणारच आहे, तू पण जाड होणार आहे. म्हणजे तुम्ही अपेक्षा जेव्हा घेऊन चालतात त्याच्याचा परिणाम असा झालेला आहे की जे आता काउन्सिलर लग्न करणारे त्याने 2 चुका सांगितल्या. ते म्हटले की मुलांना नाही का सुंदरता पाहिजे आणि दुसरा हुंडा पाहिजे, म्हणून त्यांचे लग्न जमत नाहीत. आणि मुलींचे लग्न न जमण्याचं कारण काय की मुलीला सरकारी नोकरी पाहिजे, 3 BHKचं घर पाहिजे. कशाला पाहिजे? तर दोघांना कबड्डी खेळायची संध्याकाळी. हां, एवढं 800, 1000, 2000 वाराचं घर पाहिजे, कशाला? हे असं. तर सरकारी नोकरी पाहिजे, शेती पाहिजे. शेती कशाला? पण ती शेतात कामाला जाणार आहे का? नाही. पोरीचा बाप त्याला ते एक गुंठाभर नसेल पण म्हणतो माझ्या पोरीला 10 एकर 5 एकर. माझ्या भावाला लग्न, तुम्हाला विश्वास येणार नाही, 8 ते 9 वर्षे आम्ही परेशान होतो. याला त्याला सांगत होतो की बघा सगळेजण शेती म्हणत होते, पण पोरगी शेतात जाणार नाही, बांधावर जाणार नाही, कशाला? तर हे अपेक्षा झालेले. दुसरं हे 2-3 कारण झालेले. चौथं कारण म्हणतात की स्टेबिलिटी, जोपर्यंत फायनल स्टेबिलिटी येत नाही तोपर्यंत आम्ही लग्न नाही करणार. आणि सिक्युरिटी, सिक्युरिटी म्हणजे की फ्युचरमध्ये याच्याकडे बँक बॅलन्स किती आहे याच्यावर सुद्धा लग्न पहिले विचारलं जातं, बाबा तुझं किती आहे, काय प्रॉपर्टी आहे. म्हणजे एक प्रकारे बिझनेस लेवलला व्यक्तीशी मतलब नाही आहे, त्याच्या प्रॉपर्टीशी प्रभावाशी मतलब राहून त्याची लग्न केल्या जाते. जर त्याच्या आज प्रॉपर्टी आहे ठीक आहे, पण उद्या जर ती गेली तर काय करणार? मी पाहिले माझ्या गावात ज्याचं लग्न लावून दिलं गावात आमच्या, त्या मामाचीच मुलगी गेली, 40 एकर जमीन त्याला घरजावई होता. तुम्हाला विश्वास येणार नाही, 8-9 एकर राहिलं, त्यांना दारू पिऊन सगळं नष्ट केलं. म्हणजे तुम्ही प्रभाव पाहून देतात पण स्वभावानंतर गडबड होऊन जाते. पण त्या प्रभावापेक्षा स्वभाव असणं महत्त्वाचं आहे. हे कारण झालेलं आहे फायनान्शियली स्टेबिलिटी. दुसरं आहे इनसिक्युरिटी, त्यामुळं लग्न होत नाही. ती चौथं कारण म्हणजे काय की बेरोजगारी एवढी वाढलेली आहे की मुलांना जॉब लागत नाही. बिचारे छोटे छोटे व्यवसाय करतात पण उदरनिर्वाह चालवतात, नोकऱ्या नाहीत. त्याच्यानंतर व्यवसाय शेतीमध्ये पहिल्या काळात कसं होतं, उत्तम शेती होती, कनिष्ठ व्यापार होता, नाही उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी होती. आता उलटं झालंय, उत्तम नोकरी झाली, कनिष्ठ मध्यम व्यापार झाला आणि कनिष्ठ शेती झालेली आहे. पण असं नाही शेतीमध्ये होतंय हो, उदरनिर्वाह चालतंय, पण तुमच्या अपेक्षा एवढ्या वाढलेल्या आहेत, कम्फर्ट झोन लोकांना सोडायचं नाही. त्यांना असं वाटतं की एसीमध्ये राहावं, ऊन ताण नाही, जीवन चालतंय, सिंपल जीवन, आणि तुम्ही खूप सिंपल, पण अपेक्षेचं वजं घेतलं की मग लग्न होत नाही. आज खेडेगावामध्ये हेच झालेलं आहे, शेतकऱ्याच्या मुली नोकरीवाल्याला देतात पण शेतकऱ्याच्याच मुलाला भेटत नाही, म्हणून प्रत्येक गावामध्ये 10-10 5-5 पोरं बिना लग्नाचे राहतात. हे कारण झालेले. पाचवी गोष्ट आहे टिपिकल मानसिक मेंटॅलिटी झालेली की कुंडली, रास, 36 गुण. आमच्या मंदिरात 36 गुणवाले लग्न नाही का 6 महिन्यात मोडले. तुम्हाला विश्वास येणार नाही, आमचे एक दामोदर शान बपूर येतं, त्यांचे परिचयाचे एक व्यक्ती होते, त्यांनी लग्नाला किती खर्च केला असेल माहिती आहे तुम्हाला? 2 कोटी रुपये खर्च केला. किती? 2 कोटीपेक्षा जास्त लग्न खर्च केलं. लग्न किती दिवस चाललं? 55 दिवस लग्न चाललं ते. कारण त्या मुलीचं अफेअर दुसरीकडे होतं आणि तिनं पहिल्या दिवसापासून त्या नवऱ्याला काही जवळ येऊ दिलं नाही आणि त्या घरातले काही दिलं नव्हतं. जेव्हा त्यांना डिवोर्स घ्यायचा होता, तिनं 80-85 लाख रुपये घेतले, तेव्हा त्याला डिवोर्स दिला आणि दुसऱ्यासोबत पळून गेलं. याच्याकडे याची प्रॉपर्टी कमी कमी 1300 ते 1400 कोटीची होती आणि तो पगार कमविणारा किती होता? 60-70 लाखाची प्रॉपर्टी असेल त्याची. एवढ्या मोठ्या लात मारून त्या याच्यासोबत गेलेले आहेत. म्हणजे इथे काय झालेलं आहे की आपण जास्त तिथे काय बघतोय, तर मुद्दा जरा डायव्हर्ट होत चाललेला आहे. पण आजकाल लग्न मोडण्याचं आणखीन एक काय, कुंडली, रास, त्याच्यानंतर शांती, याज्ञी, होम, 36 गुण. अरे नाही बाबा, तिथे हां ते एक आहे, कुंडलीचं शास्त्र आहे, त्याला 60-40 करायचं असतं. किती? 60-40. म्हणजे 40 अपेक्षा ठेवायची, 60 नाही का त्याला दुर्लक्ष करायचं. आपण काय करतो, 60 ठेवतो आणि 40कडे उलटं करायचं. ते आहे विज्ञान आहे आणि त्यानुसार करायचं असतं. मग त्या टायमाला ते गोत्र, गण, त्याच्यानंतर तारीख, वेळ, हे मुहूर्त सगळं पाहून ते जर जुळलं तर करायचं. पण त्या दोघांमध्ये तेवढे आई पॅरेंट्समध्ये हे जमलं पाहिजे. म्हणून हे कारण समोर आलेले. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या लग्न होण्याचं कारण काय, ट्रस्ट राहिलं नाही. एक तर म्हणजे चारित्र्य आणि दुसरं म्हणजे तणावाची अवस्था एवढी झालेली आहे की विश्वास नावाचा प्रकारच राहिला नाही मुलीं मुलांमध्ये लग्न केल्यानंतर. का बरं? तर याचं महत्त्वाचं कारण काय की त्यासाठी लोक लिव्हिंग रिलेशनमध्ये राहू लागलेत. लिव्हिंग रिलेशन म्हणजे काय? बिन फेरे हम तेरे.
काय? बिन फेरे हम तेरे. आणि त्याचा दुष्परिणाम काय झाला की केवळ भोग आणि त्याग आहे. म्हणजे यूज अँड थ्रो, जसं आपण प्लास्टिक यूज करून फेकून देतो, पेपर यूज अँड थ्रो करून देतो, तसंच ह्या वस्तू फेकण्यामध्ये जी मेंटॅलिटी आलेली आहे ती रिलेशनमध्ये सुद्धा येऊ राहिलेली आहे, यूज अँड थ्रो. मला एक जण पोरगा म्हटला, प्रभूजी दूध मिळता तर गाय सांभाळणे की क्या जरूरत आहे. मला त्याचा अर्थ नंतर कळाला. तुम्हाला कळाला का? हां, जाऊ द्या, मग समजून घ्या तुम्ही. हां, प्रभूजी दूध मिळता है तो गाय संभालने की क्या जरूरत है, हे लिव्हिंग रिलेशनमध्ये. आणि मुली मुलं ह्याच गोष्टीमुळं लग्न जमत नाही. आणि त्याचं कारण काय की खूप वर्ष लेट केलं, 30 32 35 झाले की त्या टायमाला लग्न कोणी करत नाही, कारण की दोघांना ट्रस्ट वरत नाही, कारण त्यांनी ते जीवन भोगलेलं असतं. आणि आता येणाऱ्या पार्टनरवर विश्वास नसतो आणि त्याचा पण नसतो, कारण सगळ्यांनी इकडं तिकडं आपले आपले उचापती करून ठेवलेले असतात, त्यामुळे हे सुद्धा लग्न होत नाही. म्हणून सांगण्याचं तात्पर्य असं आहे की लग्न हे शारीरिक स्तरावर नसतं, तर हे केवळ विश्वासावर आणि आपल्या संबंधावर, प्रेमावर आधारित लग्न जमतात. म्हणून लग्नामध्ये प्रभाव तर बघितला पाहिजे, पण प्रभावावर स्वभाव पाहिला पाहिजे तुम्ही दोन्ही. आणि कुठे लग्न जुळण्याचं सगळ्यात चांगलं सोल्युशनमध्ये कुठं तुम्हाला कॉम्प्रोमाइज करता आलं पाहिजे आणि कुठं ॲडजस्टमेंट करता आले तर ते संबंध, ते लग्न जुळल्या जातात. मग कधी कधी कॉम्प्रोमाइज कुठं करायचं की रूपामध्ये, गुणामध्ये, ज्ञानामध्ये, धनामध्ये थोडं कॉम्प्रोमाइज चला, आज अँड अप डाऊन्स होत राहते. लग्नाच्या पहिले भरपूर असतं, लग्नानंतर ते कम होतं. पण कदाचित हां, त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं याचा अर्थ तो नाही की तो निर्व्यसनी. आजकाल ते पोरांचे पण चुका भरपूर आहेत. एक तर ते निर्व्यसनी असतात, दुसरं रिकामटेकडे असतात, दुसरं चारित्र्यहीन असतात. मग त्याचे लग्न कसं का होऊ शकतं? होणार नाही ना. मग तुला जर लग्न करायचं असेल तर तू ह्या गुणाला डेव्हलप कर, तुझं लग्न होईल. आणि मुलींना बी लग्न करायचं असेल, कायमचा जीवनसाथी पाहिजे असेल, जीवन एकटं जगू शकत नाही, तुमचा पैसा कायमस्वरूपी राहणार नाही. तुम्ही हॉस्पिटलमध्ये, घरामध्ये आजारी पडल्यानंतर तुम्हाला कोणतरी सहारा झाला, तुमची शारीरिक गरज आहे, एक मानसिक गरज आहे, एक सामाजिक गरज आहे, एक पारिवारिक गरज आहे, प्रत्येक गरज आहे. ती गरज नाही का त्या ग्रस्त धर्मातून होते. आणि ग्रस्त धर्म हे शारीरिक संबंधाच्या वरती मानसिक स्तरावर असतात. आजकालचे जे संबंध तुटण्याचं कारण काय, जेव्हा शारीरिक स्तरावर राहतात की भोग आणि त्यागाच्या भोगाच्या, तर काही काळानंतर त्याच्यामधलं चिंगमसारखं कसं पहिल्यांदा गोड वाटतंय, पण चिंगम नंतर काय करतात, बबल्स फोडायला काम आले ते. तसंच हे संबंध त्याच्यावर आधारित असेल तर जास्त काळ टिकणार नाही. म्हणून लग्न टिकण्यासाठी आपल्याला किंवा लग्न जमवण्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या. एक, कॉम्प्रोमाइज करा, कोणत्या रूपामध्ये, गुणामध्ये, धनामध्ये थोडं करा. शिक्षण कमी जास्त तर असेल तर हरकत नाही. तुम्हाला विश्वास येणार नाही, मी मराठा वर वधू सूचकमध्ये माझ्या भावाचं नाव नोंदवलं होतं. तिथे 80% मुली नाही का हायली एज्युकेटेड आहेत आणि सगळ्याचा पॅकेज 50-60 लाखाच्या पुढे आहेत. त्यांना सुद्धा वाटतं की माझ्या लेवलचा तेवढा मुलगा भेटावा आणि म्हणून त्या मुलींना आज 35 क्रॉस झाले तरी त्यांना ते स्थळं भेटत नाहीत. कितीतरी आहेत. तुम्ही चाळीसगाव स्टेशनला जा किंवा नाशिक रोडला तर नाही, 18 वर्षापासून 60 वर्षांचे सगळ्यांचे लग्न केले जाते ना, आम्हाला संपर्क करा. त्याच्यामध्ये विधवा, विधूर, विडो झालेले लग्नाचे त्याच्यात सगळं डिटेल्समध्ये मी ऐकत होतो ते. तर सांगण्याचा मुद्दा असा आहे की कॉम्प्रोमाइज केलं पाहिजे. ॲडजस्टमेंट कशामध्ये केली पाहिजे? वस्तूंमध्ये. ठीक आहे, हरकत नाही, कमी जास्त होत राहते. आणि हे जर तुम्ही कॉम्प्रोमाइज आणि ॲडजस्टमेंट करीत राहिले देशकाळ पात्रानुसार, तर भविष्यामध्ये ते लग्न जमून जातात आणि ते सक्सेसफुली होतात. तर त्यासाठी हे काही कारणं जाणण्यात आले आणि म्हणून आपण आपलं ॲनालाइज करायचं, मुलींना पण मुलांना पण. वस्तू येत जात राहते ना, पण आपल्याला कायमस्वरूपी जीवनसाथी टिकून आपण एक चांगलं जीवन जगलं पाहिजे, समाजाला एक चांगलं योगदान दिलं पाहिजे. आणि ज्या चुका आपल्या पूर्वजांनी केलेल्या त्या चुका आपण न करता भविष्याला एक चांगलं आपला जो स्वतःचा इंद्रियतृप्तीचा केंद्रबिंदू राहील तर जास्त दिवस ते तो सुख समाधान नाही भेटणार. पण तुम्ही चांगल्या दृष्टिकोन पारिवारिक लेवलला, धार्मिक लेवलला, सामाजिक लेवलला जास्त विचार करून हे निर्णय घेतान ते एक चांगलं हेल्दी जीवन जगून तुम्ही खूप चांगलं काही आपल्या जीवनात सुख समाधान शांती प्राप्त करू शकतात. म्हणून तुम्ही सगळ्यांना ह्या गोष्टीचा प्रचार प्रसार करा आणि त्यांना सांगा ह्या गोष्टीचा. हरे कृष्णा.